मामा, आज आपलं छावा संघटनेचा आपल्याला पाठिंबा मिळाला आहे, काय सांगाल? इतरही आणखी काय पाठिंबे वाढणार आहेत काय?
कुर्डवाडी आणि करमाळाचा छावा संघटनेनं या ठिकाणी पाठिंबा दिला आहे. कुर्डवाडीमध्ये अनेक वेगवेगळ्या संघटनांनी त्या ठिकाणी पाठिंबे दिले. तिथं सुद्धा भविष्यात आता 2-3 दिवस राहिलेत, तर सपोर्ट त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं मिळत गेलेला आहे आणि निवडणुकीच्या दृष्टीनं ही चांगली बाब आहे. छावा संघटनेचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
मामा, कुर्डवाडीच्या ठिकाणी राष्ट्रवादी तिथं पूर्ण ताकदीनिशी लढते. करमाळा इथेही आपले उमेदवार आहेत, परंतु अद्याप या ठिकाणी जसं विधानसभेला मोठ्या सभांचं किंवा इतर बैठकांचं आयोजन झालं होतं, त्याप्रमाणे इथं दिसून येत नाहीये.
इथं आपण महायुतीबरोबर चर्चा करून निवडणुकीच्या संदर्भामध्ये गेलेलो आहे. महायुतीतल्या भाजपबरोबर आपल्या चर्चा होऊन झाल्यामुळं आपण इथं स्वतंत्र पॅनल उभा केलेला नाही. जागा वाटपामध्ये इच्छुकांची संख्या असल्यामुळं कमी जास्त झालं, त्यामुळं वरचा उमेदवार आपण कॉमन ठेवलेला.
नाही, सभांसंदर्भात.
सभेचं नियोजन आता नाही, आठच.
कमी की जरा दिवस कमी आहेत, त्यामुळे सभा.
दिवस पण कमी आहेत आणि कुर्डवाडीत पण कंटिन्यू बघतायत आता की आज अजितदादांची सभा झाली, लगेच अण्णा बनसोडेंची, भरणे मामांची आहे, नवाब मलिक यांचे, मुश्रीफ साहेबांची आहे. त्यामुळे दिवस थोडे राहिले तरीसुद्धा प्रयत्न करू आपण.
राष्ट्रवादीच्या 8 उमेदवारांचा विचार करता प्रचारात कसे आघाडी घेतली?
वातावरण बऱ्यापैकी राष्ट्रवादीच्या चिन्हाची मागणी सुरुवातीपासूनच होती. माहितीत सुद्धा आम्ही चर्चा करत असताना बऱ्यापैकी राष्ट्रवादीकडेच उभा राहायची मागणी जास्त होती. त्यामुळं वातावरण अतिशय चांगलं आहे.